राजगुरुनगर नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी 9 उमेदवारांनी 12 नामनिर्देशन दाखल केले आहेत. 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर अशा 5 दिवसात एकूण 16 उमेदवारांनी 22 नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अंबादास गरकळ यांनी दिली. राजगुरुनगर पालिकेत शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाकडून 7 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. तरी यामध्ये काही उमेदवारांनी अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल करीत दोन्ही दगडावर हात ठेवलाय. तर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाकडून 2 जणांनी नामनिर्देशन दाखल करताना अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले आहेत. काही उमेदवारांनी एबी फॉर्म ऐनवेळी न मिळाल्यास अपक्ष म्हणून देखील आपले नामनिर्देशन पत्र दाखल केल्याचं दिसत आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास शनिवार आणि सोमवार असे दोनच दिवस शिल्लक असताना राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत ऑनलाईन नामनिर्देशन पत्र भरण्याची संख्या 200च्या आसपास पोहोचूनही प्रत्यक्षात 22 नामनिर्देशन पत्र ऑफलाईन दाखल झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे दावेदार इच्छुक उमेदवाराचे एकही नामनिर्देशन दाखल झाले नाही. महायुतीमधील माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने 2 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल करताना अपक्ष सुद्धा नामनिर्देशन पत्र दाखल केल्याचं दिसत आहे. शुक्रवार 6 नोव्हेंबर रोजी शिंदे सेनेत प्रवेश केलेले अतुल देशमुख यांनी राजगुरुनगर नगर परिषदेवर आपला वर्चस्व राखण्यासाठी आपल्या समर्थक उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आघाडी घेतली आहे. भारतीय जनता पक्ष वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस मित्र पक्षामध्ये इच्छुक उमेदवार अद्यापही गुलदस्त्यात असल्याचं पाहावयास मिळत आहे. उरलेल्या 2 दिवसात निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी काही प्रमुख उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. एकूणच 5 दिवसात राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात प्रभागनिहाय 1 मधून 1 उमेदवार, 2 मधून 1 उमेदवार, 3 मधून 1 उमेदवार, 4 मधून 1 उमेदवार, 5 मधून 2 उमेदवार, 6 मधून 1 उमेदवार, 7 मधून 1 उमेदवार, 8 मधून 1 उमेदवार, 9 मधून 3 उमेदवार आणि प्रभाग 10 मधून 3 उमेदवार असे मिळून 15 उमेदवारांनी 22 नामनिर्देशन पत्र आज अखेर दाखल केले. शनिवार आणि सोमवार या दिवसात दाखल होणाऱ्या नामनिर्देशना पत्रावरून निष्ठावंत की आयात उमेदवार हे चित्र स्पष्ट होणार आहे. कोणता उमेदवार कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याकडे राजगुरुनगर शहरातील नागरिकांसह मतदारांचे लक्ष लागले आहेच, तर उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.